हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि हा व्हिडिओ आहे कालचा, आणि कालचा व्हिडिओ तुम्हाला आज येत आहे संध्याकाळी. काल संध्याकाळचं रुटीन मी शेअर केलेलं आहे. माझं जे संध्याकाळचं जे रुटीन असतं ते मी तुमच्याबरोबर आज शेअर करत आहे. तर आता आज होती स्वामी महाराजांची पुण्यतिथी आणि मी पारायण वगैरे केलं, तर त्यामुळे मग छानपैकी उंबऱ्याला लेपन वगैरे करून घेतलं होतं, सुंदर रांगोळी वगैरे काढून घेतली होती दारामध्ये. तर आता संध्याकाळी कसं सगळी आवरावर करायची होती, तर ते रांगोळी वगैरे अंगणामध्ये होती पूर्ण पसरलेली. तर मग घरं वगैरे झाडून घेतले. संध्याकाळचं तर आपलं झाडझूड वगैरे असतेच, तर मग ते करून घेतली. आणि झाडझूड वगैरे करतानाच मग अंगणामध्ये जी रांगोळी वगैरे होती दारामध्ये काढलेली ती जमा करून घेतली. तर आज पूर्ण दिवसभर माझं सकाळचं व्हिडिओ शूट करणं झालंच नाही, कारण सकाळी सगळी पारायणाचीच धावपळ होती, त्यामुळे मग मी काही व्हिडिओ शूट नाही केला. तर आता पूर्ण आता सुरुवात केलेली आहे. संध्याकाळचे वाजलेले आहेत 5, तर 5 वाजता मी आता अंगण झाडून घेते, घर झाडून घेते आणि स्वच्छ करते पूर्ण. त्यानंतर कारण मग 6 वाजता आपली दिवे लावण्याची वेळ होते, संध्याकाळी दिवे वगैरे लावायचे असतात. तर मग आता हे बघा, आता अंगणामध्ये पूर्ण धूळ येते, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे आणि उन्हाळा म्हटलं की हवा वगैरे, हवा वारा सुटतेच, तर त्यामुळे अंगण खूप खराब होते. आणि माझं वाळवण चिळवण पण सुरूच आहे, अंगणामध्ये टाकणं पलंगावर पापड वगैरे कुरवड्या, तर ते पण आज मला भरून घ्यायचे होते, तर त्यामुळे पण खूप अंगण खराब होते. तर हे बघा, आता इथे उंबऱ्यामध्ये जी रांगोळी काढली होती दारामध्ये, तर ती आता मी कपडाने पूर्णपणे जमा करून घेते, पूर्ण एका जागी करून घेते आणि ते आजूबाजूचं स्वच्छ करून घेते, कारण आपली आता दिवे लावण्याची वेळ पण होणार आहे 6 वाजले की. तर जशी आपल्याला रांगोळी टाकायला वेळ लागतो ना, तेवढी जमा करायला वेळ नाही लागत आणि पसाराही खूप होतो. टाकते तेव्हा आपण छान वाटते, आपल्याला मनाला अगदी प्रसन्न वाटते, पण ते जेव्हा पाय वगैरे मुलं देतात ना, मग ते पूर्ण असं मन हे होऊन जाते. तर पूर्ण स्वच्छ करून घेतलं आणि त्यानंतर आता दुपारी जे मी जेवणाचे भांडे वगैरे घासून ठेवले होते, तर ते पण भांडे आता आवरून घेते, मस्तपैकी रॅकमध्ये आपले लावून घेते, कारण संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा असतो. तर स्वयंपाक करायच्या आधी मग आपल्याला सर्व भांडे हातामध्ये पटकन यायला हवे, म्हणून टोपल्यामध्ये जे भांडे घासलेले आहे तर ते मी आधी लावून घेते आणि मस्त असं घर पण आवरून घेते. आणि हे बघा, हे जे मी काल याचे पापड बनवलेले होते, चिकाचे पडी पापड वगैरे बनवले होते, तर ते पण मी डब्यामध्ये भरून घेते. इथे ज्वारीचे पापड आहेत बनवलेले, ते पण भरून घेते. इथे सर्व डब्यामध्ये भरून डबे छान स्वच्छ करून घेतले, मस्तपैकी घासून घेतले. काही अर्धे डबे बाकी होते. आणि ह्या बघा, ह्या आहेत आंब्याच्या खुला. तर मामानी आणलेल्या कैरईमधल्या काही आंब्याच्या खुला, कैऱ्याच्या खुला केल्या होत्या मी, तर त्या पण डब्यामध्ये भरून घेतल्या. आणि आता माझी झाली आहे चहा घेण्याची वेळ. तर हा आहे माझा एनर्जी ड्रिंक म्हणजे चहा. तर हे घेते आणि मस्तपैकी फ्रेश वाटते मला थोडंसं घेतलं म्हणजे. तर हे बघा, इथे आता हे डबे लावून घेते माझे सगळे जे भरपूर केलेलं आहे मी डब्यांमध्ये, ते डबे व्यवस्थित लावून घेते रॅकमध्ये. तोपर्यंत थोडासा थंडा होऊ देते माझा चहा आणि त्यानंतर मस्तपैकी निवांतपणे आपला फ्रेश चहा घेऊन घेते. आणि चहा घेतल्यानंतरच मग मस्त असं म्हणजे आणखी कामं करायची एनर्जी येते आणि फ्रेश वाटते या चहामुळे मस्तपैकी. तर आता आपला चहा वगैरे घेऊन झालेला आहे आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत 6. तर चला आता दिवाबत्तीची वेळ झालेली आहे, सांजवातीची वेळ झाली. मस्तपैकी आता देवाजवळ, तुळशीजवळ आणि अंगणामध्ये दिवा लावून घेते. छानपैकी दारामध्ये वगैरे दिवाबत्ती करून घेते. आणि असं आणि संध्याकाळची जी नित्यसेवेची पूजा वगैरे असते ते पण आटोपून घेते. आणि अशा प्रकारे मी घर आवरून घेतलेलं होतं, थोडंसं तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. आणि काही डबे माझे घासायचे राहून गेलेले आहेत, तर ते पण मी उद्या घासणार आहे, ते पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर इथे आता मस्तपैकी आपली दिवा वगैरे लावून झाल्यानंतर मस्त देवाजवळ प्रार्थना वगैरे करते आणि लगेचच मग मी स्वयंपाकाची पण तयारी करून घेणार आहे, कारण मला लवकरच स्वयंपाक पण करावा लागतो, कारण मुलांना संध्याकाळी लवकरच भूक लागते. काल श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी. तर माझं सकाळी काही व्हिडिओ शूट करणं झालंच नाही, सकाळचा वेळ माझा पूजेतच चालला गेला. आणि आज मी तुम्हाला संध्याकाळचं रुटीन दाखवत आहे, कारण माझी पूजेसोबत, कामासोबत, बाकी ह्या रोजच्या रुटीनसोबत घराची क्लिनिंग पण सुरू आहे. तर मग मी छानपैकी डबे वगैरे घासून घेतले आणि थोडे थोडे घासून थोडे थोडे लावणं सुरू आहे. तर काही डबे लावले, काही राहिले, असं काही सामान लावलेलं आहे. तर हे बघा, आता अशा पद्धतीने थोडंफार सामान लावून झालेलं आहे माझं. आणि इकडे डबे वरते इथे पण राहिले आहे काही लावायचे, इथे काही वरते सज्जावरचे पूर्ण लावून झालेले आहे. आणि अशा प्रकारे आवरलेलं आहे घर मस्तपैकी.
तर इथे मस्तपैकी ऑर्गनाईज केलेलं आहे मी. इथे छान असे माझ्याकडे बॉक्स आहेत हर्बलचे, जे माझे प्रोडक्ट आलेले असतात त्याचे मी बॉक्स असे उपयोगी लावलेले आहे, ऑर्गनाईज केलेलं आहे सामान, कारण पसारा खूप दिसतो म्हटलं. हे बघा इथे गॅसच्या ओट्याखाली वगैरे अशा पद्धतीने मस्तपैकी लावलेलं आहे. इथं पण काही भरण्या अशा लावलेल्या आहे. आता यामध्ये थोडंफार सामान भरून घेते, जे मला हाताखाली लागतं ते सामान मी इथे ठेवणार आहे. तर हे बघा इथे लोणचं रोजच्या वापरातलं आणि आपली हळद पावडर, तिखट वगैरे आहे, याच्यामध्ये तिखट आहे, ही काढलेली चटणी, उपवासाचे चकली, मीठ, आणखी काही याच्यामध्ये जे लागते ते भरून घेणार आहे, काय काय लागते ते. तर असं माझं आजचं रुटीन आहे. आणि संध्याकाळचं तर आता मी थोडे थोडे सर्व कामं करून घेते आणि त्यानंतर मग मला स्वयंपाक पण करायचा आहे. आणि स्वयंपाकामध्ये आता विचार सुरू आहे की कशाची भाजी बनवायची ते, कारण उन्हाळा म्हटलं की मी आता इथे बनवणार आहे आज, बघते आता कशाची भाजी बनवायची. तर हे बघा इथे मस्तपैकी कोकिळेचा आवाज सुरू आहे, आलेली आहे आणि संध्याकाळचा हा व्हिडिओ आहे. किती छान वाटत आहे मस्तपैकी कोकिळेचा आवाज, खूप सुंदर वाटत आहे. म्हटलं चला आपण आता हे संध्याकाळचं रुटीन शेअर करूया. आणि आमच्याकडे संध्याकाळी पण खूप छान वातावरण असतं, खूप निसर्गमय असतं. हे मागची साईड आहे घराची, जे मी तुम्हाला नेहमी व्हिडिओमध्ये दाखवत असते. तर हे बघा इथे किती छान आहे आणि कोकिळेचा आवाज ऐकू येत आहे. कोकिळा कोकिळा दिसली कोकिळा येते का व्हिडिओमध्ये बघू. हे बघा इथे मधात कोकिळा आहे, दिसते का पाहू आपण आता. इथे व्हिडिओमध्ये दिसत आहे का? नाही, येत नाही आहे ती. हां, ही आली कोकिळा. इथे आणखी पक्षी आहेत काही आणि मस्त थंडगार असं हवा सुटलेली आहे, छान वातावरण झालेलं आहे थंड मस्तपैकी. तर आता इथे विचार केला की आता माझ्याकडे भिजवलेली मटकी आहेच, मोड आलेली मूग आणि मटकी मी भिजतच ठेवत असते नेहमी, तर त्याचीच मस्तपैकी रस्सा भाजी बनवणार आहे मटकीची. आणि त्यासाठी मस्तपैकी कांदा, लसूण, खोबरं वगैरे छान असं भाजून घेतलं आणि ते लसूण वगैरे स्वच्छ करून घेते. इथे स्वच्छ साफ केल्यानंतर मग मिक्सरमध्ये पूर्ण मसाले वगैरे काढून घेणार आणि छानपैकी मटकीची भाजी आणि चपात्या. आजचा संध्याकाळचा हा माझा बेत आहे जेवणाचा. आणि स्वयंपाक वगैरे पटकन करून घेते, कारण मुलांना लगेचच भूक लागणार आहे. स्वयंपाक करता करताच मग जेवायला मागतात. तर मग आता स्वयंपाक झाला की सर्वांना वाढून घेते आणि जेवण करून घेते.
तर मग इथे आता मसाले वगैरे काढून घेते मिक्सरमधून आणि मोठ जी भिजत घातलेली होती मटकी आलेली ती स्वच्छ पाण्याने धुवून घेते, कारण ती 2 ते 3 दिवसाची आपली ठेवलेली असते फ्रीजमध्ये, तर ती छान धुवून घ्यायची आहे. आणि इथे जवस पण घेतली मी भाजायला. कसं आहे, भांडे वगैरे स्वच्छ करायला काढले तर मला इथे डब्यांमध्ये जवस दिसले, तर आता थोडेसेच जवस शिल्लक होते, तर आणखी परत मार्केटला गेली म्हणजे घेऊन येणार मी. तर म्हटलं आहे तेवढ्या जवसाची चटणी बनवून घ्या, कारण सर्वांनाच खूप आवडते आमच्याकडे जवसाची चटणी. सर्वजण अगदी आवडीने जवसाची चटणी खातात आणि सर्वांचेच फेवरेट आहे. तर हे आता इथे मिक्सरमध्ये मसाला काढून घेतला. इथे मी छानपैकी मसाले वगैरे स्वच्छ करून घेते. कांदा आधी लसण वगैरे काढून घेतला, खोबरं काढून घेतलं, त्यानंतर मग कांदा वगैरे टाकून घेतला. आणि संध्याकाळी म्हटलं की सर्वच गृहिणींना स्वयंपाकाची गडबड असते. सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम स्वयंपाक तर करावाच लागतो. तर आता इथे बघा मटकी करायला घेतलेली आहे मी. छान तेल टाकलं, तेल मस्तपैकी कडक होऊ दिलं आणि त्यामध्ये जिरं, तेजपत्ता, कलमी वगैरे थोडीशी तेलामध्ये फ्राय करून घेतली. आणि जो मसाला मी बारीक वाटलेला होता तर तो पण आता इथे काढून घेते, मस्तपैकी होऊ देते.
टमाटर आणलं का फ्रीजमधलं?
आणि मसाला झाल्यानंतर मग लगेचच तिखट मीठ जे आपले कोरडे मसाले असतात नेहमीचे ते पण इथं कढईमध्ये टाकून घेतले आणि मस्तपैकी तेलामध्ये होऊ देणार आहे. आणि थोडासा टमाटर पण टाकायचा आहे यामध्ये, तर मग मिक्सरमधून टोमॅटो पण दोनच भिरवते आणि ते पण इथे मसाले झाले की मसाल्यांमध्ये टाकून घेतले आणि छानपैकी थोडंसं पाणी पण टाकलं मसाले व्हायला. तर हे बघा इथे आपले मसाले होत आलेले आहे, मस्त तेल सुटत आलेलं आहे मसाल्यांना. आणि जी मोठ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे तर ती पण आता थोडी थोडी मी इथे कढईमध्ये टाकून घेणार आहे इथल्या. तर हे बघा आता आपले मसाले मस्त होत आलेले आहे, छान तडतडू लागले आणि छान तेल सुटलेलं आहे मसाल्यांना. तर आणि स्वयंपाक करताना पसारा तर खूपच होतो आपला, किती काही म्हटलं तर तरी मी प्रयत्न करत असते की वरच्यावर स्वयंपाक करतानाच लगेचच माझा जो झालेला पसारा असतो, जे मला सामान लागतं हाताखाली, तर ते सर्व आवराआवर मी लगेच करते स्वयंपाक बनवता बनवताच, कारण मग नंतर स्वयंपाक झाल्यावर मग येतो कंटाळा आपल्याला. कारण आता उन्हाळा दिवस आहे आणि खूप गरमी होते, गरमीनं पण खूप जीव एकदम कसा तरी करतो स्वयंपाक करताना. तर हे बघा आता इथे आपली धुतलेली मटकी जी आहे ती पण मी मसाल्यांमध्ये टाकून घेते आणि एकजीव करते आणि त्यात लागेल तेवढं थोडं पाणी टाकून घेते आणि ती एक साईडला शिजवायला ठेवून दिली. त्यानंतर इथे लगेचच चपात्या घेतल्या बनवायला, मस्तपैकी आपल्या गरमागरम पोळ्या बनवून घेते आणि पोळ्या झाल्या की लगेचच मग सर्वांना जेवायला बोलवते.
आणि बांतीचंच लिहा. बांतीची पोरगी आहे तर बांतीचंच लिहा लागेल ना.
सर्वजण आता गरमागरम जेवण करून घेऊ आणि जेवण झाल्यानंतर.
मलाही माहित आहे त्याचं नाव नारायण आहे. हे राजेश.
अरे, तुझ्या आप्पा लग्नाच्या वेळेस होते का? काय म्हणे?
काय?
गोळी का तुझ्यासोबत?
हो.
मी पाहिलाय बहुतेक त्यांना. तुम्ही पाहिलाय का?
हो.
असे टकले टकले होते ना? गोल गोल चेहरा होता त्याचा. असं बघ, टीप, कपड्याच्या अहेर स्वीकारल्या जाणार नाही. केदार.
काय?
टीप कपड्यात.
अगं, ते कपडे देते ना, मग ते द्या, ते वापस करा, रिटर्न त्याच्यातच.
दिगंबर किसनराव कांते कोण आहे?
ते आप्पा वारले माझे. तिन्ही आप्पा वारले. माझ्या लग्नात तिघही होते.
नारायण, मारुती, किसन. केदार. काही त्यातलं इंटरेस्ट नाही का वाचण्यात?
आणि इथे माझ्या एकीकडे आपल्या पोळ्या करणं सुरू होत्या, तर त्यात आज साफसफाई काढलेली होती थोडीफार, तर त्यामध्ये सापडली माझी लग्नाची पत्रिका. तर ती लग्नाची पत्रिका दिशा अगदी आवडीने वाचत होती आणि बघत होती. तर ते त्यामध्ये काही प्रश्न करत होती, तर मी स्वयंपाक करता करता तिच्या प्रश्नांचे काही उत्तरं पण माझं सुरू होतं देणं, तिला सांगणं चालूच होतं का हे असं असते, तसं असते. माझे आजोबा होते आणि जे आजोबा होते माझे तिन्ही पण आता वारले आहेत. ते त्या तिघापैकी एकही राहिलेले नाही आहे, कारण आता माझ्या लग्नाला जवळजवळ 19 वर्ष पूर्ण होत आहे. आणि म्हातारे माणसं जे होते, आता बरेचसे लोक राहिलेले नाही आहे त्यामधले, माझ्या फॅमिलीमधले. तर जे आहे ते तुम्हाला सगळे व्हिडिओमध्ये दिसतातच. तर असे आमची चर्चा सुरू होती आमच्या पत्रिकेवर लग्नाच्या. आणि इथे माझ्या पटापट चपात्या पण झाल्या करून. तर मग हा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता माझा सगळा स्वयंपाक झाल्यानंतर मस्तपैकी आम्ही जेवण करतो. या सर्वांनी जेवण करायला. आणि आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. आणि माझा आजचा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्की लाईक करा, कारण माझ्या व्हिडिओला लाईक नाही येत आहे.
ते चटणी पाहिजे का? हे नाही. सांगशील?
याच्यात पण दे ना चिवडा.
माहित आहे का?
नाही.
नाही, माहीतच नाही.
आज नाही का?
बरोबर म्हणतात.
काही नाही, आम्ही जेवतही नाही.
एक प्लेट नूडल्स बोलावते आधी.
हा, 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 बस, बस, बस.
आजी खाणार?
माहित आहे.
विचार खाते. तुमका आजी का असतंच समजतं का?
दूध डब्बा खाल्ला.
हो.
ते खटाटा डब्बले.